कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमासाठी अध्यक्षांची उपस्थिती अनिवार्य असते. म्हणूनच आजच्या या कार्यक्रमासाठी वडवणी नगरीचे नगराध्यक्ष माननीय शेषराव प्रत्येकाला आपली आपली एक संघटना बनवावी लागते व त्या माध्यमातून आपलं एकीचं बळ सिद्ध करावं लागतं. या एकीच्या बळाच्या अनेक कथा कहाण्या आपण आजपर्यंत ऐकत आलेलो आहोत व त्याचा अनुभवही घेतलेला आहे. असाच एक उद्देश मनात ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जे काही महाराष्ट्रातील असंघटित कामगार आहेत त्या सर्व कामगारांना एका माळेत गुंफण्यात यांचं नाव सूचित करण्यात आलेलं आहे. तरी त्यासाठी त्यांनी अनुमोदन करावं व पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग वडवणी तालुका, वडवणी शहर आणि आपले वडवणी तालुक्याचे चार सर्कल यांचे नवीन पदाधिकारी निवडून त्यानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या वडवणी नगरीचे नगराध्यक्ष साहेब यांनी पद स्वीकारावं अशी मी विनंती संपन्न करू आणि त्यानंतर लगेच नियुक्त्या नियुक्तीपत्र आपल्या मान्यवरांच्या हस्ते वाटप करू. तर सगळ्यात आधी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार विभागाचे जिल्हाध्यक्ष अलीम पटेल साहेब यांचा सत्कार करण्यासाठी नामदेव जाधव यांना विनंती करतो, त्यांनी सत्कार करावा. त्यानंतर वडवणी नगरीचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप यांचा सत्कार मी नईम शेखला विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा. अध्यक्ष बजरंग बाप्पा साबळे यांचा सत्कार मी सय्यद नसीर यांना विनंती करतो की त्यांनी बाप्पाचा सत्कार करावा. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक शहर अध्यक्ष संतोष भाया पवार यांचा सत्कार मी सय्यद शेख फारुख यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
यानंतर वडवणी नगर पंचायतचे नगरसेवक आणि गटनेते असलम भैया कुरेशी यांचा सत्कार राहुल राठोड यांनी करावा. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आणि युवा उद्योजक मुस्तकीम भैया शेख यांचा सत्कार उमेश यादव उमेश यादव. यानंतर चिखलबीडचे सरपंच विकास भैया मुंडे यांचा सत्कार मी महादेव पवारला विनंती करतो, त्यांनी सत्कार करावा. साहेब यांचा सत्कार मी इंद्रमोहन यांना विनंती करतो, त्यांनी सत्कार करावा. यानंतर यांचा सत्कारला मी विनंती करतो सय्यद साजिद सय्यद साजिद पिंपळा सत्कार करावा. स्वागत संपलेलं आहे. यानंतर बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार विभागाचे बीड जिल्हा अध्यक्ष अनिल पटेल साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
तुम क्या करो, उनका शेवट लास्ट में रखो बात. नहीं, नहीं, ये इनका पहले तुम करो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार विभागाचे जे नवीन पदाधिकारी तालुकाचे तालुका आपल्या वडवणी तालुका, वडवणी शहर आणि सर्कल जे नवीन कार्यकारी निवड होणार आहे आणि नियुक्ती पत्राचा कार्यक्रम ठरलेला आहे, त्यानिमित्त आलेल्या सगळ्या मान्यवरांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि बोलता बोलता एखादा शब्द नाही आला मराठीमध्ये तर अध्यक्ष साहेब हिंदीत बोलीन, परमिशन असेल बोलता बोलता. मी तर मराठवाड्यात जन्म झालेला, मराठी बोलतो, पण एखादा शब्द नाही बोलताय. तर या निवडीनिमित्त आल्यानंतर जे सगळे पाहुणे मंडळींचे मी हार्दिक स्वागत करतो. अध्यक्ष साहेब मुद्दे तर आमचे लय मोठे, तुम्हाला बोलायचे कारण की आपण अध्यक्ष आहात वडवणी नगरीचे, तर सर्व करता आहात. हे कामगारांच्या काय आमच्या अडचणी बी आहेत, निवड तर होणारच आहे, पण निवड सोबत आमच्या अडचणी जे आहेत तुमच्या समोर आम्ही मांडणार आहोत. सगळ्यात बडी अडचणी आहे की जे आम्ही सगळे बांधकाम कामगार आहोत, छोटे मोठे गुत्तेदार आहोत, मिस्त्री आहेत, कामगार चांगले, त्या फील्डमधूनच काम करता करता कुणी मिस्त्री होता, मिस्त्री झाल्यानंतर गुत्तेदार बनतो. परंतु महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळ या नावानं एक महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या महामंडळाच्या वतीनं कामगाराला जर कामगारांनी नोंदणी केली तर त्याचे दोन चार मुद्दे मी मोठे मोठे तुमच्यासमोर उपस्थित करतो आणि दोन निवेदन आपल्याला द्यायचे आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण मोठे मोठे मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे जे म्हणून ते आपल्या तुमच्या अधिकारात आहे आणि ती अडचण आपण सोडवणार आहे. आपल्याशी मला इच्छा बाळगतो की जे बांधकाम कामगार नोंदणी करतात त्यांना महाराष्ट्र शासनाकडून पेट आर्किटेक्चर भेटते. त्याच्या पलीकडे महाराष्ट्र शासन जर त्या दोन पाल्याला डिलिव्हरीला जर नॉर्मल डिलिव्हरी झाली तर शासन पंधरा हजार रुपये देते, सीझर झाली तर वीस हजार रुपये देते. त्याच्या व्यतिरिक्त नोंदणी माझी आहे, उदाहरण उदाहरण देतो, माझं लग्न झालेलं नोंदणी झाली तर लग्न झाल्यानंतर मला तीस हजार रुपये शासन अर्थसहाय्य देते आणि पहिल्या दोन नैसर्गिक डिलिव्हरी झाली तर पंधरा आणि सीझर झाली तर वीस हजार रुपये. त्याच्या दहावीला दहा हजार आणि दहावीला पंच्याहत्तर टक्के जर मार्क पडले तर अजून त्याला प्रोत्साहन म्हणून दहा हजार त्याला अर्थसहाय्य भेटते. त्याच्या पलीकडे जर ते मेडिकल कॉलेजला लागला तर वार्षिक एक लाख रुपये, इंजिनियर कॉलेजला लागला तर वार्षिक साठ हजार रुपये त्याला अर्थसहाय्य शासन देते. इतकं शासन करते, पण अडचण आमची ही आहे की शासनाने कामगारांची नोंदणी करा हे पहिलं सुरुवातीला होतं गुत्तेदाराच्या लायसनवर. पण आमचे बीड जिल्ह्यातील जे कामगार संघटना होती त्याचे संस्थापक अध्यक्ष हरी पटेल साहेब सुरुवातीला त्यांची संघटना आहे, त्यांच्या आधीच त्यांचा कार्यक्रम घेतला होता. ती संघटना महाराष्ट्राच्या इतर काही संघटनांना शासनाने पटवून दिलं, त्याला दाखवून दिलं की बाबा हे लायसनवाले गुत्तेदार फक्त शहरी भागामध्ये आहेत, ग्रामीण भागामध्ये नाहीये. तर दोन हजारच्या शासनाच्या परिपत्रकानुसार ग्रामीण लेवलला, स्थानिक स्वराज लेवलला, ग्रामसेवकाकडून नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिकेला शिवकडे जे अधिकार दिले की कुठून नेऊन तुमचं प्रमाणपत्र द्या असे आदेश दिले. परंतु काही जे शासकीय अधिकारी होते मनमानी कारभाराला जे पहिला सिस्टम होता नव्वद दिवसात फॉर्म देता वेळेस अपलोड करता वेळेस गुत्तेदाराचं जे सर्टिफिकेट लागत होतं ते आता ते नाही लागणार. पण अजून बी काही भागामध्ये ग्रामीण भागामध्ये तर आहेत, त्याचा तर तुम्ही तुमच्या मांडणारच आहे, पण आपल्या वडील नाही. जर ते ऍक्टिव्ह आहे तर मग नगरपंचायत आम्हाला याची गरजच नाही अध्यक्ष. त्या लायसनवर त्याची नोंदणी होती, ती नोंद होती. परंतु पहिलं काय होतं, ज्याच्याकडे लायसन आहे ते हजार रुपये पाचशे रुपये लायसनसाठी घेत होते किंवा देत बी नव्हते. माझ्याकडे लायसन आहे तर माझ्याकडे जितके काम करत मी त्यांना देत होतो. पण हे संघटनेने शासनाला पटवून दिले की लायसनवर काय व्हायला गेलं म्हणून हे नवीन परिपत्रक आले की तुम्ही ग्रामसेवकाकडून नगरपंचायत म्हणून स्वीकृती देऊ शकता किती मध्ये.
पण याच्या आड शासकीय अधिकारी काय हट्टीपणा करायला लागले की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जोडा, त्याचं गरजच नाहीये. पण जोडा जोडाला अध्यक्ष साहेब तीनशे पाचशे दोनशे चारशे ना चारशे कुणी ना कुणी ते लायसन ते घ्यायला लागले, धंदा सुरू झाला. लागत तर नाहीये, पण आता आपल्याला पैसे घ्यायचे तर आपल्याला पैसे द्यावे लागते. दुसरी गोष्ट अशी आहे की लायसन कुणाचं बी असू द्या, ते पैसे घ्यायचे आणि ते लायसन तर लागत नाही. तर माझी अशी सगळ्या काम करतो, तुम्हाला विनंती आहे, मी निवेदन बी देणार आहे. महागली द्यायचं मला आपण मुंबई दौरा होता, मी सांगितलं होतं की ते नव्वद दिवसाचे जे अट आहे आपल्या नगरपंचायतमध्ये ते म्हणजे आपल्यातर्फे आपण आपल्या मार्फत ते नव्वद दिवसाचे प्रमाणपत्राला जे लायसन जोडायचे आहे ते रद्द करावे. तर त्याचं मी तुम्हाला निवेदनासोबत एक फॉर्म मी जोडतो आणि त्याला लागतं काय हे दोन मिनिटात सांगतो. त्याला लागते शासनाने जे दिलेले फॉर्म, त्याच्यामध्ये चार ऑप्शन दिले अध्यक्ष साहेब. पहिला नियोक्ता, नियोक्ता म्हणजे ज्याचं लायसन आहे ते, नियोक्ता म्हणजे ज्याच्याकडे लायसन आहे. दुसरा शासनामध्ये ठेकेदार, ठेकेदार उदाहरण माझ्याकडे लायसन नाही पण मी गुत्तेदार आहे, तर मी माझं नाव टाकून तिथं सही वापरतो. तिसरा मुद्दा असा आहे मालक, मालक म्हणजे संतोष भाई, संतोष भाईचं काम चालू, संतोष भाई त्यांचं नाव, मोबाईल नंबर ते वापरतो. तर तितक्या मला त्यांना सही देणं गरजेचं आहे. ते लिगल नाही आहे, लिगल आहे, पण ते हट करायचे अधिकारी मनमानी शासनाच्या वरीच चालले ते. तर आपल्याला विनंती आहे की एक मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा. दुसरा मुद्दा असा आहे अध्यक्ष साहेब, तर आपल्या कार्यकाळात आम्हाला एक कामगार भवन भेटलं, तर त्या कामगार भवनामध्ये आपलं तर नाव कोरलंच जाईल, पण जितके कामगार वडवणी तालुक्यात कमी जास्त पाच हजार कामगार आहेत त्यांचं नाव.
शुभेच्छा. आणि आजच्या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या असंघटित कामगार जी संघटना आहे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षाच्या वतीनं आपण कामगारांना पण प्रमाणपत्र वाटप साठी या ठिकाणी या वडवणीचे तालुका अध्यक्ष यांच्या सहित तालुक्यावर जे काम करणारे सर्व आपण या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमाला आपण वडवणी शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण बोलवलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढं सांगायचंय, कुठलंही आपली मागणी असेल, आपल्याला न्याय मागायचा असेल तर आपल्याला संघटना महत्वाची. संघटनेत काम करणारे सर्व कार्यकर्ते जे आपले आहेत ते आपण मजबूतीने या ठिकाणी राहायला पाहिजे. शासन दरबारी आपण कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी मांडताना आपली ही एकजूट दिसली पाहिजे. आणि आपल्याला या ठिकाणी तालुका अध्यक्ष, नवीन जिल्हा उपाध्यक्ष झाले, यांच्या माध्यमातून आपल्याला तुमच्या कामगाराच्या मागण्या कशा मान्य होतील यासाठी आपण कायम तत्पर त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. कुठल्याही कुठेही आपल्यावर या शासकीय कामाला अडथळा येत असेल, कामामध्ये आपल्या अनेक काही घटना होतात, कामगारांचा दुर्दैवाने मृत्यू होतो, कोणाला विजेचा शॉक लागतो, यासाठी ही संघटना चांगल्या पद्धतीने असेल, मजबूतीने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. यासाठी आपण
जयंतीनिमित्त सर्व उपस्थितांना शुभेच्छा. तसेच असंघटित कामगार जिल्ह्याच्या संघटनेचे अध्यक्ष तसेच तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तुमचं कौतुक करावं थोडंसं कमीच आहे, कारण की एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित मंचावर आदरणीय व्यासपीठ तसेच समोर बसलेले माझे मित्र, तरुण आणि मी तालुका अध्यक्षाला एकच सांगतो, कारण की संघटनेत कुठलंही काम करायचं म्हणलं की जबाबदारी वाटते. आमच्या नेत्यांनी शिकवलं, जे काम करायचं असेल, आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब तसेच जयसिंहभाई सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. आज सात ते आठ वर्ष झालं मी तालुका अध्यक्ष आहे. साहेब, ज्यावेळेस आपण काम करतो, संघटनेला न्याय द्यायचा असेल तर पूर्ण आपल्याला झोपून काम करावं लागतं. त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा तुम्ही असं गंभीर व्हा, प्रत्येक कामगाराचा आवाज आपण कुणासमोर उचलू शकतो एवढी ताकद आपण पहिल्यांदा निर्माण करा. आणि तुमच्या एवढं काम तर चांगलंच, खूप चांगलं दिसतंय, कारण की तुमच्या एवढ्या उपस्थिती अनुसार काम तुम्ही आता पहिला आपल्या, कारण की पहिली परिचय, त्यामुळे याच्या अगोदर मला माहित नव्हतं तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून. मी तुम्हाला कधी बघितलंय, मी बी पाहिजे, तुम्ही मला कधी ओळखत नाही, तरी असो या निमित्ताने तो ओळख झालेली आहे. तसेच जे आता नवीन पदाधिकारी होते त्यांची बी एक जबाबदारी, संघटनेत काम करीत असताना आपल्या पक्षाचंही, आपल्या नेत्याचंही, आपल्या संघटनेचं, तसंच सर्व जे जिल्ह्यात तालुका संघटित असंघटित जे कामगार आहेत त्यांचा काम आपण आपल्याला करणं.
दोन हजार चौदा साली या पंधरा साली दोनच मिनिटांनी जास्त नाही, एक माहिती पाहिजे. निस्वार्थ काम केल्याच्या आधी ते एक मुद्दा वेगळा आहे, पण माहिती पाहिजे या जगामध्ये की कोण काय करतो. बीड जिल्हा आरसीसी बांधकाम कामगार संघटना चे संस्थापक अध्यक्ष अली पटेल साहेब दोन हजार सात चौदा साली त्यांनी आपली संघटना बनविली. दोन हजार पंधरा सालीपासून मी त्यांना त्यांच्यासोबत जोडलेलो. त्यांच्या माध्यमातून तुमच्या समोर हे आकडा आला नसेल तर मी सांगायलो ऑन रेकॉर्ड, मी तुम्हाला त्याचा पुरावा देईन, माझ्याकडे रेकॉर्ड आहे. नाही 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 आता बसतो आपल्या तालुक्यामध्ये आठ हजार पेट्या पेट्या आपण ते सरकारसोबत जायला पाहिजे.
जयंतीच्या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढचे कार्यक्रम चालू करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार सेलचे वडवणी वडवणी तालुका नियुक्तीपत्र वाटप मेळाव्यात उपस्थित वडवणी शहर वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष आणि हे कार्य या कार्यक्रमाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेषराव बापू जगताप साहेब, वडवणी तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बजरंग बाप्पा साळवे साहेब, संतोष भैया पवार साहेब, युवकचे अध्यक्ष असलम कुरेशी साहेब गटनेता मुश्ताक भैया, आमचे मुस्ताकिम भैया, सरपंच साहेब, बीड जिल्हा राष्ट्रवादी कामगार सेलचे उपाध्यक्ष राठोड साहेब, माझ्यासोबत आलेले मोहिनुद्दीन साहेब, वडवणी तालुका राष्ट्रवादी कामगार सेलचे तालुका अध्यक्ष अनवर पठाण साहेब, शफीक पटेल साहेब, अमजद शेख साहेब, एजाज भाई आणि उपस्थित सर्व पदाधिकारी मित्रांनो, आज आहे राष्ट्रवादी कामगार सेलचा नियुक्ती पत्र जे मेळावा आहे, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि कामगार सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष मनोज व्यवहारे साहेब यांच्या आदेशावरून आपल्या जिल्ह्यामध्ये हे काम चालू आहे. आपल्याला माहित असेल की राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जे कामगार सेल उभा केला, सर्वात मोठा सेल हे कामगार सेल आहे, कारण की कामगार सेल मध्ये जुळणारे असंघटित कामगार विभागाचे जे काम करणारे लोक आहेत ते मध्ये जोडलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचे विचार की आपले खालपर्यंत जे आपले कष्टकरी कामगार जे आपले लोक आहेत त्यांना आपण कशी सुविधा देऊ शकतात, त्या माध्यमाने अजितदादा पवार आणि सुनील तटकरे साहेब यांनी जे आता राष्ट्रवादी असंघटित कामगार सेल जे इथं उभारणी केली, त्या सेल मार्फत आपल्याला शासनाने इमारत बांधकाम कामगार मंडळ म्हणून एक मंडळाची स्थापना केलेली आहे.
दोन हजार सात मध्ये जगताप साहेबांनी मंडळाची स्थापना झाली आणि दोन हजार दहा ते अकरा मध्ये हिचं जे काम खऱ्या पद्धतीने सुरू झालं. त्या मध्ये पहिले जे चौदा कलमी योजना होते, नंतर जे अठ्ठावीस कलमी योजना झाले. कामगार जे कष्ट करतो, ते रक्ताचा घाम करतो आणि त्याला जे शासनाकडून काही ना काही मदत मिळावी अशी याचा विचार करून शासनाने कामगारांना जे मदत देण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये जसं अनवर पठाण साहेबांनी सांगितलं, पत्नीला चोवीस हजार वर्षाप्रमाणे पाच वर्ष जे चोवीस हजार एक शासन देतो. आज जे नियुक्तीपत्र देण्यात येत आहे, आपण खालच्यापर्यंत गोरगरीब लोकांना न्याय कसा मिळवून देऊ शकतो हे जे प्रयत्न करावे. जिथं आपल्याला अडचण आली तिथं कोणी ग्रामसेवक जे आपलं ऐकत नाही, कुठं आपल्याला इथं कामगार कार्याचं तालुका वाईज सेंटर ठेवलेलं आहे, ते आपलं जर काम होत असेल तर इथं अमर पठाण साहेब आहेत त्यांना सांगायचं, त्यांच्याने जर नाही होत असेल तर मला फोन करायचं, मला सांगायचं. आपण जे हे काम कामगाराचे न्यायासाठी लढणारी एक आपली टीम आहे आणि आपण कामगाराचे न्यायासाठी आपले नेते अजितदादा पवार, सुनील तटकरे साहेब आणि मनोज व्यवहारे साहेब यांच्यापर्यंत जाऊन जे आपले जे मागण्या मान्य करून आणू. एक विनंती करतो अनवर पठाण साहेब, आपण इथं बाजारवाडीला मिळून जास्तीत जास्त आपल्याला सदस्य नोंदणी करायची आणि अजितदादा पवार साहेब यांची आपल्याला ताकद वाढवायची आहे. कारण की पुढच्या आता येणाऱ्या काळात अजून स्वराज्य संस्थाचे इलेक्शन आहे, ग्रामपंचायत आहे, नगर नगर पंचायत आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, पंचायत. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागाच्या वतीने आयोजित आजच्या या कार्यक्रमात नियुक्तीपत्राचं वाटप होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला खास लातूरहून आलेले असंघटित कामगार विभागाचे जिल्हाध्यक्ष अनिल पटेल साहेब, त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र बजरंग बाप्पा साबळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष भैया पवार, माझे सहकारी वडवणी नगर पंचायतचे गटनेते असलमभाई कुरेशी, आमचे मित्र सरपंच चिखलबीडचे सरपंच विकास मुंडे, मुस्तकीम भाई अशेख, आपल्या वडवणी तालुका असंघटित कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष अनवर पठाण, जिल्ह्याचे उपाध्यक्ष विकास राठोड, आमच्या वडवणी शहर अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्यात पद्माकर कोतगरे तुमचीच निवड आहे का? उपस्थित सर्व बांधकाम कामगार, ठेकेदार, मुकदम अधिकारी.